विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आजच्याच वृत्तपत्रामध्ये एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे फेब्रुवारी अखेर पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेऊया की साधारणतः किती पदांसाठी असणार आहे भरती, मैदानी चाचणी आपली कधी होईल, लेखी परीक्षा आपली कधी होईल आणि वय वाढलेल्या विद्यार्थ्यांना यामध्ये संधी मिळणार का. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी बातमी आलेली आहे पेपरला, या बातमीच्या मागचा प्रूफ सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही खात्री पटेल की शंभर टक्के आपल्या भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी ही बातमी आहे, राज्यामध्ये दहा हजार पोलिसांची होणार भरती. आता बघा, भरती ज्यांच्या नेतृत्वात होते ते अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके काय म्हणतायत, डिसेंबर दोन हजार चोवीस आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर भरतीचे नियोजन केले जाईल, त्यानुसार काही दिवसात भरती प्रक्रिया सुरू होईल. आता या ठिकाणी बघा काय म्हटले, फेब्रुवारी नंतर प्रक्रिया, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची मागवली माहिती. आता बघा, राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांचे वाढलेले प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचाऱ्यांवर गुन्ह्याच्या तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारी नंतर पोलिसांची दहा हजार पदे भरली जाणार आहे. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अप्पर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस प्रमुखांकडून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या रिक्त पदांची माहिती मागवली आहे. अत्यंत महत्त्वाचं आणि स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की फेब्रुवारी नंतर भरती प्रक्रियेला सुरुवात होईल, दहा हजार पदांची होणार आहे भरती आणि रिक्त पदांची मागवली माहिती. ठीक आहे. आता बघा पुढे काय म्हटलंय, दहा ते पंधरा टक्क्यांची दरवर्षी सरासरी दहा ते पंधरा टक्क्यांनी गुन्ह्यात वाढ होते, पण मागील काही वर्षात हे प्रमाण वाढल्याचे चित्र आहे. राज्याची लोकसंख्या वाढत असताना पोलिसांचे मनुष्यबळ अपुरे पडत आहे, त्यामुळे पोलीस भरतीचे नियोजन करण्यात आले आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली तपासली जात आहे. आता पोलीस भरतीला किंवा कुठल्याही भरतीला सुरुवात करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे बिंदू नामावली अद्ययावत करणे, आणि तीच प्रक्रिया आता इथे पण चालू आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलिसांचा त्यात समावेश आहे. या पोलीस भरतीची मैदानी टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टीने नियोजन सुरू आहे. आता फेब्रुवारी नंतर फॉर्म सुटतील, आपल्याला फॉर्म भरायचे आणि त्यां पुढे असंही म्हटलंय की पावसाळ्यापूर्वी मैदानी चाचणीचा टप्पा पूर्ण करायचा आहे, म्हणजे ग्राउंड जे आहे ते पावसाळ्यापूर्वी आपल्याला घ्यायचं आहे. मग लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्यामध्ये फॉर्म सुटल्यानंतर साधारणतः अशी शक्यता आहे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये ग्राउंड होऊ शकतं, हे लक्षात घ्या, कारण पावसाळ्यापूर्वी ग्राउंड पूर्ण करायचंय आणि ग्राउंड झाल्यानंतर मग साधारणतः पुढे एक ते दीड महिन्यामध्ये पुढे आपल्याला लेखी परीक्षेला पण सामोरं जायचंय. त्यामुळे आतापासून आपल्याला ग्राउंडची आणि लेखी परीक्षेची तयारी करायची आहे, हे लक्षात घ्या. पुढे बघा काय म्हटलंय, साधारणतः आठ ते दहा हजार पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते असेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेले आहे सकाळशी बोलताना.
चला आता मागच्या वेळेस मागच्या भरतीला सतरा हजार पदांची भरती होती, तेव्हा राज्यभरातून अठरा लाखांपर्यंत अर्ज आले होते. यावेळी देखील अर्जांची स्थिती अशीच राहील असे मानून भरतीचे नियोजन केले जात आहे. मागची जी भरती झाली ती सतरा हजार पदांसाठी होती, त्यासाठी महाराष्ट्रातून अठरा लाख अर्ज आले आले होते. आता याही भरतीला तेवढेच अर्ज येण्याची दाट शक्यता असल्यामुळे त्या दृष्टीनंच नियोजन चालू आहे भरतीचं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग आपल्या अत्यंत आणि नवीन पोलीस ठाण्यांचे प्रस्ताव पडूनच अनेक ठिकाणी नवीन पोलीस ठाणे उघडायचे आहेत, ते त्यामुळे मनुष्यबळाची आवश्यकता लागणार आहे हे पण इथे सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. आता ही जी सगळी बातमी आपण पाहिली की रिक्त पदांची माहिती मागवली आहे, भरती प्रक्रियेला सुरुवात फेब्रुवारीपर्यंत करायची आहे, याला प्रूफ काय आहे तर लक्षात घ्या, हा प्रूफ आहे बघा. या ठिकाणी पोलीस महासंचालकांची एक आढावा बैठक झाली होती चौदा जानेवारीला. या आढावा बैठकीमध्ये विषय बघा काय होता, विषय होता राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतचा आढावा बैठक. आता यामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं बघा, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी कायदा सुव्यवस्था मुद्द्यांबाबत बैठकीमध्ये दिलेल्या सूचना, काय सूचना दिल्या आहेत तर पहिली सूचना होती की पोलीस भरतीमध्ये ज्यांचं निवड झाली आता मागच्या भरतीमध्ये त्यांना तात्काळ नियुक्तीपत्र द्या आणि त्यांना हजर करून घ्या, जे विद्यार्थी हजर होणार नाहीत त्यांच्या जागेवरती वेटिंग लिस्टवाले मुलं घ्या. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची सूचना काय होती की आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करायची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदांची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करायची आहे. लक्षात घ्या, म्हणजेच पोलीस महासंचालकांनी हे आदेशच दिलेले आहेत त्या बैठकीमध्ये आणि त्याच दृष्टीनं किंवा त्याच याचाच आधार घेऊन आता बिंदू नामावली तयार करणं, रिक्त पदांची माहिती संकलन करणे, या सगळ्या प्रक्रिया चालू आहे. ती आपण जी पाहिलेली बातमी आहे त्या बातमीला सुद्धा हा आधार आहे, हे लक्षात घ्या. आता पुढे बघा, पोलीस दलामध्ये तेहतीस हजारांपेक्षा जास्त पद सध्या रिक्त आहेत, त्यातले दहा हजार पदांची भरती आता केली जाणार आहे, हे लक्षात घ्या. मग आजच्या पेपरला जे काही मुद्दे होते महत्वाचे त्यातले प्रमुख मुद्दे काय आहे की दहा हजार पदांची भरती होणार आहे, रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे, पावसाळ्यापूर्वी मैदानी चाचणी आपल्याला सुरू करायची पूर्ण करायची आहे आणि फेब्रुवारी नंतर भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ही एक अत्यंत आनंदाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा व्हिडिओ होता. आगामी काळामध्ये पोलीस भरती होण्याचं तुमचं स्वप्न असेल, मागच्या भरतीमध्ये थोड्याफार मार्काने राहून गेलं असेल किंवा आता तुमचं नव्यानं तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला खूप चांगलं गायडन्स भेटावं या दृष्टीनं Ignite अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी <clears throat> सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण एक लाईव्ह प्लस Recorded बॅच सुरू करत आहोत किंवा सुरू केली आहे. त्याच पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आम्हाला रेकॉर्डेड बॅच हवी आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही आपली एक रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी Ignite अकॅडमीचे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच पद्धतीनं पोलीस भरतीबाबतचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Ignite अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.